श्रीराम समर्थ. आज दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. आज श्रावणी सोमवार आणि त्यामध्ये योगायोग पहा, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. दिवस खूप उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. समर्थ म्हणाले योगायोग आहे. प्रत्यक्ष जर पाहिलं बहीण भावांचं पवित्र नातं म्हणून दिवस आपण हा साजरा करत असतो. पण आपल्या आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो तर पवित्र नातं आता दूर होऊन गेलेलं आहे. पवित्र नातं हे तुटलं गेलेलं आहे. कारण भाऊ नाही बहिणीचा आणि बहीण नाही भावाचा. वाद जिकडे तिकडे वादानुवाद. ज्यावेळी आपल्या घरामध्ये ताई असते, बहीण असते, त्यावेळी आपल्याला ताईची किंमत कळत नाही, बहिणीची किंमत कळत नाही. परंतु ज्यावेळी तिचं लग्न होऊन बघा, ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे घर सोडून निघून जाते, त्यावेळी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं ना. आणि कितीतरी दिवसांनी ज्यावेळी आपल्या घरामध्ये येते त्यावेळी आपल्याला ताईची किंमत खरी कळते ना. मग आपल्या घरामध्ये असणारी ताई, आपल्या घरामध्ये असणारे भाऊ आता वाद का होत आहेत? बरोबर नाही, कारण कलियुग चालू आहे. दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे. दिवस रक्षाबंधनाचा आहे. आता भाऊ बहिणीचं रक्षण करतो का बहीण भावाचं रक्षण करतो? कारण जर पाहायला गेलो, ताईने किती रुपयाची राखी आणली हे आपण पाहत असतो. इतरांच्या हाताला बघा मोठमोठ्या राख्या असतात, परंतु आपली ताई बघा एक छोटीशी राखी आणते आणि भावाला प्रत्यक्ष हाताला बांधते. तरी सुद्धा आपण त्यावरून वाद करत असतो की तुला हीच राखी भेटली आणि दुसऱ्यांच्या हातामध्ये बघ किती मोठ्या मोठ्या राख्या आहेत, ही दिसत पण नाहीये. दिसणारी राखी नाही पाहिजे, दिसणारं आपलं नातं अस जपलं गेलं पाहिजे.
अहो प्रत्यक्षपणे त्या राखीवरून सुद्धा वाद. किती रुपयाची राखी आणली ह्याला किंमत नाहीये हो. आपण ताईशी, ताई भावाशी ज्याप्रमाणे बोलत आहे, आपला स्वभाव कसा आहे, परंतु आता पाहायला मिळत नाही ना. आपण बहिणीशी वाद घालत असतो, बहीण भावाशी वाद घालते आणि कधीच आपण बोलत नाहीये. रक्ताचं नातं तुटलं गेलं, मग त्याला जोडणार कोण? एखादा कुठला कार्यक्रम असेल तर बहिणीला बोलवायचं म्हणून दुसऱ्यांच्या घरातून फोन करून त्यांना बोलावलं जातं. आपण स्वतःहून कधी बोलत नाही, इतका वाद. आणि ज्यावेळी बघा रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, त्यावेळी ताई येते रक्षाबंधनाच्या वेळी बघा आजच्या दिवशी, आणि शेवटी फक्त एकच दिवस फक्त आपण बोलतो आणि दुसऱ्या दिवशीपासून परत बंदच. मग असं का? बहीण भावाचं पवित्र नातं हे जपलं गेलं पाहिजे ना. ज्यावेळी बघा आपल्या स्वभावामध्ये जो बदल आहे ना तो व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. आपल्यामुळे इतरांची मनं कधी दुखावली गेली नाही पाहिजे. ताईने बांधलेली राखी, त्या राखीचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचंय, त्याचं महत्त्व काय हे समजून घ्यायचंय. शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला ते नातं जपून ठेवायचंय. परंतु आपण फक्त एका दिवसासाठी ती राखी बांधतो आणि त्या राखीला तेवढाच आपण महत्त्व देतो. परंतु जे बहीण भावाचं नातं आहे ना ते जपलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले राखी किती रुपयाची असू दे त्याला महत्त्व नाहीये, नातं जपलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपलं नातं जे जोडलं गेलं आहे ते आपलं नातं जे परमेश्वराशी जसं जोडलं गेलेलं आहे त्याचप्रमाणे आपलं नातं आपल्या परिवाराशी, आपल्या कुटुंबाशी बघा प्रत्यक्षपणे जसा एखादा प्रसंग येतो आणि त्या प्रसंगाला जशी एखाद्या बघा संपूर्णपणे सपोर्ट असतो ना, त्याप्रमाणे आपलं कुटुंब असलं पाहिजे आणि त्याची जबाबदारी आपल्यावरच असली पाहिजे. परंतु आपण आपली जबाबदारी कधी घेत नाहीये. आपण आपला मीपणा दाखवतो.
दुसऱ्यांच्या घरामध्ये बघा आपला सण आहे तरी सुद्धा आपण दुसऱ्यांच्या घरामध्ये जाणार, तुला किती रुपयाची राखी बांधली, तू काय गिफ्ट दिलंस, हे आपण अजून विचारपूस करतो. मग आपण आपल्या बहिणीला कमी लेखतो, बरोबर की नाही? तिने बघ किती रुपयाची राखी त्याला बांधली, अजून राखीवरून वाद चालू आहे, परंतु त्या दिवसाचं महत्व अजून कळालं नाही ना, बरोबर की नाही? जशी परिस्थिती असते त्याप्रमाणे आपल्याला राहता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. बहिणीचं लग्न होऊन बघा प्रत्यक्षपणे ती तिच्या सासरी जाते, परंतु ती सासरी राहत असताना बघा प्रत्यक्षपणे ज्यावेळी आजच्या दिवशी येते ना, त्यावेळी बहिणीची खरी किंमत कळते. आपण कितीतरी डोळे लावून आपण आतुरतेने वाट पाहत असतो की आज माझी ताई येणार आहे, आज माझी ताई दीदी बघा प्रत्यक्षपणे येणार आहे आणि आज माझ्या हाताला राखी बांधणार आहे, कितीतरी दिवसांनी मला भेटणार आहे. ज्यावेळी असं फील होतं, अशा भावना येतात ना, त्यावेळी खरा सुखाचा आनंद तेव्हाच आपल्याला प्राप्त होतो. आपल्याला पुन्हा पुन्हा ते दिवस पाहायला नाही मिळणार. परंतु आपण जर कसंही वागत असतो, बरोबर की नाही? आपण लहान कोण मोठं कोण बघत सुद्धा नाही, पाहत सुद्धा नाही. म्हणून नारळी पौर्णिमा बघा गोडधोड आपल्या घरामध्ये केलं जातं. आपल्या आजूबाजूला शेजारी सर्वांना बघा प्रत्यक्षपणे जे काय आपण बनवत आहोत ते सुद्धा दिलं जातं. कारण का, एक सण आहे, त्याचं महत्व कळालं पाहिजे. परंतु आपल्यामध्ये जो नातं आहे त्या नात्यामध्ये कधी दुरावा नसला पाहिजे. नातं असं टिकू टिकून ठेवायचं ना, जे सुख असो किंवा दुःख असो त्यामध्ये आपल्याला उपयोगी पडलं पाहिजे. आपण आपलं नातं कधीच टिकून ठेवत नाही, कारण नातं हे आपल्यामुळेच बिघडलं जातं आणि तुटलं जातं. आपण एखाद्या वेळी आजारी पडतो ना, बघा आजारी पडलो की ताई आपल्याला बघा प्रत्यक्षपणे आपला सांभाळ करत असते, आई सांभाळ करत असते. आणि ज्यावेळी आईला कुठे काम असतं त्यावेळी ताईच आपलं संपूर्णपणे घर चालवत असते. एक प्रकारची जिम्मेदारी असते.
म्हणून भाव आणि बहीण प्रत्यक्षपणे यांच्यातला जो नात्याचा दुरावा कधीच होता नाही, हे जपलं गेलं पाहिजे. आपल्या बहिणीच्या डोळ्यातून कधीच पाणी येता कामा नये आणि जर येत असतील तर आनंदाचे अश्रू असावेत. आपल्यामुळे ताईच्या डोळ्यामध्ये कधीच अश्रू येता कामा नये. जशी भिंत असते बघा भक्कम, तसा बहिणीच्या मागे आपला भाऊ म्हणून भिंत म्हणून उभा राहिला पाहिजे. आणि बहिणीचं कर्तव्य आहे की आपला भाऊ जिथे कुठे कमी पडेल, जिथे कुठे चुकत असेल तर नक्कीच सांगितलं पाहिजे, कारण एक बहिणीची जबाबदारी. हे जर आपण केलं ना तर नक्कीच समर्थ म्हणाले आयुष्य सार्थकी लागलंच म्हणून समजायचं. आयुष्य जगण्याला खरा अर्थ आपल्याला प्राप्त होईल. कारण सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना पडो. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. नामस्मरणामध्ये आपला देह असला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याला जो देह प्राप्त झालेला आहे ही ईश्वरी कृपा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो भक्तिमार्ग प्राप्त झालेला आहे हा योगायोग आहे. म्हणून श्रावणातलं श्रवण आणि त्यामध्ये येणारी ही रक्षाबंधन खूप योगायोग आहे ना. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. आपण सर्वांना शुभेच्छा देतो, परंतु आपण सुद्धा आपल्या घराकडे पाहिलं गेलं पाहिजे. आपल्या घरामध्ये काय कमी पडतंय, कुठे आपण चुकत आहोत, हे जर आपण पाहिलं तर नक्कीच आपण आपल्या घराची रक्षा नक्कीच करू शकतो. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, दिनाचा दयाळू मनाचा मावाळू, त्याचप्रमाणे आपली ताई सुद्धा बघा दयाळू आहे, कधी आपल्यावर रागवत नाहीये. परंतु जर आपण कुठे चुकत असू ना तर आपल्याला ती दोन शब्द बोलणारच. म्हणून आपण कधीही उलट बोलायचं नाहीये.
भाऊ कुठे चुकत असेल तर बहीण आपल्याला समजावते, परंतु आपण ऐकून नाही घेत, आपण डायरेक्ट बोलून मोकळे होतो. म्हणून ही शिकवण आपल्याला का प्राप्त झालेली? बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोकतेने तुम्हाला. म्हणून समर्थ म्हणाले आपलं आयुष्य हे उत्तमाचं आहे. ज्याप्रमाणे आपलं नातं जसं परमेश्वराशी जोडलं गेलेलं आहे ना, त्याचप्रमाणे आपलं नातं, बहीण भावाचं नातं, भावा बहिणीचं नातं हे घट्ट असलं पाहिजे, कायम असलं पाहिजे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.